श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूल्य तू गोविंद प्रभाते करदर्शनम. सकाळची सुरुवात नक्कीच तुम्ही या प्रार्थने करा. तुमच्या घरामध्ये कशाचीही कमतरता तुम्हाला भासणार नाही. साक्षात लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये राहील. बऱ्याच वेळा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही ना काहीतरी उपाय तोडगे करत असतो आणि त्याच उपायातून तोडग्यातून आपल्याला आपल्या इच्छा आणि इच्छापूर्ती नक्कीच पूर्ण होत असतात. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपल्याला या ज्या 5 चुका आहेत, 6 चुका आहेत त्या नक्की टाळाव्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा प्रवास नक्की होईल. आपल्या काही दैनंदिन जीवनामध्ये आपण बऱ्याचशा चुका करत असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता टिकून राहत नाही. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कपट. जे कपटी व्यक्ती असतात त्यांच्या घरामध्ये कधीही लक्ष्मी माता टिकत नाही. लोकांची फसवणूक करणारे, त्याचबरोबर खोटेपणा, अप्रामाणिकपणाद्वारे पैसे कमावणाऱ्यावर देवी लक्ष्मी माता ही क्रोधित होते. त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीच प्रवेश करत नाही. त्याचबरोबर जे ते नेहमीच भांडणं, कल, ताणतणाव, अशब्दाचं वातावरण असते तिथे पण लक्ष्मी माता निवास करत नाही. त्याचबरोबर आपलं घर स्वच्छ नीटनेटकं असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. पण जिथे स्वच्छता नसते, घाण, अव्यवस्थित, तिथे लक्ष्मी राहत नाही. लक्ष्मीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही. लक्ष्मी मातेला स्वच्छता आवडते. आपलं घर नेहमी नीटनेटकं आणि स्वच्छ असावा. त्याचबरोबर पाहुण्यांचा अपमान करणारे किंवा त्यांची सेवा न करणाऱ्यापासून सुद्धा लक्ष्मी माता दूर निघून जाते. आपल्या घरात येणारे पाहुणे हे अतिथी म्हणून आपल्या घरामध्ये येत असतात, तर त्यांचा अपमान कधीही करू नका, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होईल, क्रोधित होईल आणि आपल्या घरातून निघून जाईल. त्यासाठी येणाऱ्या पाहुण्यांचा आपण सेवा करावी, म्हणजेच एक पाण्याचा ग्लास भरून द्यावा, जेवायला वगैरे द्यावा, तर असा पाहुण्यांचा पाहुणचार करायला हवा, तरच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे स्वार्थी आहेत आणि इतरांना कधीही मदत करत नाही त्यांच्यासोबत सुद्धा लक्ष्मी माता कधीही टिकून राहत नाही. त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा त्यांच्यावर आशीर्वाद राहत नाही. त्याचबरोबर जेथे लोक कठोर परिश्रम करण्यास टाळाटाळ करतात, आयतं मिळावा असं वाटत असतं काही लोकांना, काम धंदा नको, तर निराशा पसरवत राहतात, तिथे लक्ष्मीजी कधीच वास करत नाही. लक्ष्मी माता जिथे आपण कष्ट आणि मेहनत करतो तिथे लक्ष्मी माता धावत नक्कीच जाते आणि आशीर्वाद देते. तर या प्रकारच्या लोकांच्या घरामध्ये लक्ष्मी माता टिकून राहत नाही. तर या प्रकारे आजचा छोटासा व्हिडिओ होता. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.